हॅलो फ्रेंड्स, Sarika Designsमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये बघा आपण जी आपली कटोरी ब्लाऊजला कटोरीला जी टोकं येतात तर ती कशी घालवायची किंवा त्यावरती मस्त अशी ट्रिक मी आज घेऊन आलेली आहे. म्हणजेच की कटोरी ब्लाऊजचा आपण सेमी प्रिन्सेस कट ब्लाऊज करू शकतो, तर त्याचीच ही ट्रिक आहे बघा. खूपच सुंदर आणि मस्त अशी ट्रिक आहे, तुम्हाला कुठेच ही ट्रिक पाहायला मिळणार नाही. ही आज ट्रिक मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे बघा. मी नेहमी माझ्या ब्लाऊजवरती ही ट्रिक वापरत असते. जेव्हा माझे कस्टमर म्हणतात की कटोरीला टोक नको आहे पण प्रिन्स कट ब्लाऊज घातल्यासारखा आपल्याला लुक आला पाहिजे बघा, तर त्यावेळेस मी ही ट्रिक नक्की वापरते. तर माझ्याही कित्येक ब्लाऊजना मी ही ट्रिक वापरत असते बघा. तर खूपच सुंदर अशी ट्रिक आहे, तुम्ही ही बघाल तर नक्कीच बनवाल, अशी मस्त अशी ट्रिक आहे. तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. इथं मी ब्लाऊजचे पार्ट घेतलेले आहेत, समोरचे कटोरी स्टिच करून मी दाखवत आहे बघा तुम्हाला पटकन. तर कटोरी स्टिच करून झाल्यानंतर आपण आता बघणार आहोत की कटोरीला टक्स कसा द्यायचा आहे ते. आणि प्रिन्स कट ब्लाऊजचा जो टक असतो आपल्याला माहिती आहे कसा असतो ते. तर मधल्या आपल्या टक्सपासून शिलाई घेत आपण काखेच्यापर्यंत तो टक्स नेतो आणि त्यामुळे गोल असा आकार येतो बघा आपल्या ब्लाऊजला, की जेणेकरून टोक येत नाही. तर तीच ट्रिक आपण आज इथं वापरायची आहे. तर इथं मी पहिल्यांदा बघा आपला जो रेग्युलर टक असतो तर तो देऊन घेतलेला आहे. फक्त इतकंच की आपला जो ब्लाऊजचा टक असतो तर त्यापेक्षा पाव इंच कमी टक मी घेतलेला आहे बघा. तर दोन्ही टक माझे देऊन झालेले आहेत, पाव पाव इंच कमी इतके टक मी घेतलेले आहेत उंचीला, हे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. आपल्याला जितका टक लागणार आहे त्यापेक्षा पाव इंच टक कमी घ्यायचा आहे. तर यानंतरची पुढची ट्रिक मी तुम्हाला सांगते. हा आपला मापाचा ब्लाऊज आहे बघा. तर इथं मी आणखी एकदा मापून बघते की आपला टक किती असणार आहे. तर आडव्यामध्ये पण मी माप घेऊन घेतलेलं आहे की आपला टक बरोबर आहे का नाही. आणि उभा जो टक आहे तर तो मी तुम्हाला दाखवते बघा. इथं मी जितका लागणार आहे तर त्यापेक्षा पाव इंच कमी घेतलेला आहे. तर बघा इथं पाव इंच इतका मी कमी टक घेतलेला आहे. तर आता कोणती ट्रिक आहे, मस्त अशी ट्रिक बघा, पूर्ण व्हिडिओ बघा, त्याशिवाय तुम्हाला त्यातल्या टिप्स आणि ट्रिक्स कळणार नाहीत. शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. तर मी तुम्हाला इथं मार्किंग करून दाखवत आहे, कारण मॅचिंग दोरा लावल्यामुळे तुम्हाला दिसणार नाहीये. तर आपला टक तितका तयार आहे आणि इतका तयार आपल्याला लागणार आहे. तर पाव इंच मी कमी घेतलेला आहे बघा टक, पहिल्यांदाच टीप मारून घेतलेली आहे. तर अशा पद्धतीनं गोल आकारात बघा मी इथं तुम्हाला ड्रॉ करून दाखवलेला आहे. तर तशी आपल्याला टीप घ्यायची आहे आणि वरतीपर्यंत ती थोडीशी 1 ते 2 इंचपर्यंत आपल्याला पाहिजे तशी आवडेल तशी वरतीपर्यंत टीप न कळत कापड अगदी कमी धरायचं आहे शिलाईमध्ये. वरच्या बाजूला बघाल तुम्ही एकदम 0 पॉईंटमध्ये मी कापड धरलेलं आहे आणि टक पाहू शकता. मी आता तुम्हाला उलटा करून दाखवते ब्लाऊज. तर ब्लाऊज सरळ करून बघा तुम्ही, आपला जो टक आहे तो गोल राऊंडमध्ये आलेला आहे बघा. तर अशाच पद्धतीनं एकदा आपण टक देऊन घ्यायचा आहे आणि आपल्याला थोडा कमी वाटला तर आणखी थोडासा नकळत उंची आपण वाढवायची आहे. फक्त इतकंच की कापड एकदम नखभर इतकं आपल्याला टिपेमध्ये पकडायचं आहे बघा. जास्त कापड वरचा जो शेंडा आहे तिथं धरायचं नाहीये. आणि मी लॉक पण करून घेतलेला आहे बघा शेवटी. तर आता मी तुम्हाला टक खोलून दाखवते कसा आपला राऊंडमध्ये टक आलेला आहे. तर टीप पहिला पहा तुम्ही कशी राऊंडमध्ये मी दिलेली आहे. एकदम किंचितसं वरच्या बाजूला मी कापड धरलेलं आहे बघा टिपेमध्ये. तर इथं बघा मी तुम्हाला टक खोलून दाखवलेला आहे. एकदम गोल असा आकार आलेला आहे टिपेला, आपल्या कटोरीला गोल असा आकार आलेला आहे बघा. घडी घालून दाखवत आहे मी तुम्हाला. एकदम आपला प्रिन्स कटला जसा फक्त राऊंड शेप येतो तर तसा राऊंड शेप आलेला आहे, पण टोक अजिबात आलेला नाही बघा. तर मी दुसरा पण जो आपला कटोरीचा टक आहे तर तो देऊन घेत आहे बघा. थोडा मी फास्ट पळवलेला आहे व्हिडिओ. तर थोडासा इथं बघा तुम्ही, त्याला पण मी मार्किंग करून घेतलेलं आहे तुम्हाला दिसण्यासाठी. तर इथं पण मी टक देऊन घेत आहे आणि टक देऊन झाल्यानंतर आपण न चुकता लॉक करून घ्यायचं आहे बघा शेवटी. तर बघा दुसरा पण टक आपला रेडी झालेला आहे आणि शिलाई तुम्हाला मी जवळून दाखवत आहे बघा. खूपच सुंदर असा हा कटोरीचा टक बसतो. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, तुम्हालाही नक्की आवडेल. आणि नेहमी तुम्ही याच पद्धतीनं कटोरी ब्लाऊज शिवाल, इतकी सोपी आणि मस्त अशी ट्रिक आहे. तर बघा दोन्हीही टक माझे रेडी झालेले आहेत. तर दुसरा टक मी आणखी थोडासा वाढवून घेत आहे बघा, आणखी थोडासा गोलाकार, कारण जेवढा आपण मोठा टक घेऊ तितका आपला गोल मस्त असा शेप येतो आणि आपल्या कटोरीला उभार पण येतो बघा. तर छान असे टक बघा तुम्ही पाहू शकाल किती मस्त असे टक दिसत आहेत. अगदी प्रिन्सेस कटची जशी लाईन असते तसाच आपला कट रेडी झालेला आहे बघा. मी तुम्हाला इथं दाखवत पण आहे की बोटानं आपला असा प्रिन्सेस कटची जी लाईन असते शिलाईची ती अशी मुंड्यापर्यंत जात असते. तर तसाच आपला टक आलेला आहे बघा. इथं मी गोल आकार तुम्हाला ठेवून पण दाखवते घडी की तुम्हाला वाटेल की टोक आलेलं असेल, पण अजिबात नाही, एकदम गोल असा आकार आलेला आहे सुंदर असा.
तर बघू शकता तुम्ही किती मस्त असा गोल राऊंड शेप आलेला आहे. तर ब्लाऊज घातल्यानंतर हे खूपच मस्त असे प्रिन्स कटसारखे ब्लाऊज बसतात बघा आणि कटोरीचा पण शेप मिळतो कस्टमरला आणि प्रिन्सेस कटचा पण शेप मिळतो. तर अनेक लेडीज ज्या असतात तर त्यांना खूपच प्रॉब्लेम असतो बघा, म्हणजे प्रिन्सेस कट हे ब्लाऊज आवडत नाहीत रेग्युलर वापरायला, रोजच्या कामासाठी आपल्याला घालता येत नाहीत, पण त्यांना कटोरीला टोक नको असतं. तर मी ही मस्त अशी ट्रिक हुडकून काढलेली आहे. तर बघा इथं मी क्रॉसपट्टी लावून तुम्हाला डायरेक्ट ब्लाऊज स्टिच करून दाखवते की कसा आपला टक दिसणार आहे बघा तयार झाल्यानंतर. तर इथं मी क्रॉसपट्टी पटपट लावून घेत आहे. आता आपण क्रॉसपट्टी जी आहे ती अनफोल्ड करून आपला टक शेप कसा येणार आहे, कसा दिसणार आहे ब्लाऊजचा, ते मी तुम्हाला दाखवते बघा. इथं खूपच सुंदर असा हा कटोरीचा ब्लाऊज बसतो, एकदम प्रिन्स कट ब्लाऊज सारखा. तर ही अशी ट्रिक तुम्हाला कोणीच सांगितली नसेल बघा आजपर्यंत, अशी मस्त अशी ट्रिक आहे. नक्की तुम्ही एकदा ट्राय करून बघा आणि मला एकदा कमेंट नक्की करा, तुम्हाला हा टक आवडला का आहे ही मला नक्की सांगा. तर मी दुसरी पण जी क्रॉसपट्टी आहे ती आता शिवून घेतलेली आहे आणि अनफोल्ड करून मी तुम्हाला दाखवत आहे. तर बघा इथं आपला कटोरीचा जो टक आहे तो रेडी झालेला आहे. दोन्ही मी ज्या टक आहेत तर ते दाखवत आहे. तर त्याआधी जेव्हा आपण आपली क्रॉसपट्टी जॉईंट करून होते आणि आपला जो टक आहे तो शिलाईमध्ये जातो तर तेव्हा एकदम छोटासा असा कट देऊन घ्यायचा आहे बघा. ही खूपच महत्त्वाची टीप आहे बघा या टकमध्ये, कारण आपला जो शेप आहे तो थोडासा ओढल्यासारखा होतो, तर तसा होऊ नये यासाठी, कारण आपला जो टक आहे तो शिलाईमध्ये अडकतो, यासाठी आपण छोटासा कट देऊन घ्यायचा आहे, अगदी नकळत टिपेला लागू नये अशा पद्धतीनं. आणि मग आपला टक तुम्हाला मी दाखवते ओपन करून किती मस्त असा झालेला आहे. तर इथं मी जे आपले कप्स असतात तर ते कप्स घालून तुम्हाला इथं मी दाखवलेलं आहे ब्लाऊजमध्ये. फक्त आतल्या बाजूला मी कप्स ठेवलेले आहेत इथं ब्लाऊजच्या खाली आणि इथं तुम्हाला मी दाखवत आहे, त्याशिवाय तुम्हाला शेप ब्लाऊजचा दिसणार नाही बघा. किती सुंदर असा शेप आलेला आहे कटोरीच्या टकला एकदम राऊंडमध्ये बघा, मी जवळून दाखवत आहे तुम्हाला. एकदम मस्त असा शेप आलेला आहे, कुठेही टोक वगैरे आलेलं नाही आहे आपल्या कटोरीला. प्रिन्सेस कट जसा ब्लाऊज असतो आपला तसाच शेप आलेला आहे बघा. तर मस्त अशी ट्रिक आहे, तुम्ही ही नक्की ट्राय करा आणि आवडली का मला कमेंट करून आणखी एकदा नक्की सांगा. तर आजची ट्रिक तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच नवीन ट्रिक्स आणि टिप्ससोबत. तोपर्यंत thank you.